रडतस नको, गप गप.
चाललो मी चाललो. सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी.
करवलं करवलं ना माकवा हे जाम.
तुला नको हालत लावतीन तो लावतीन मी चानच घेते.
चिकनी दिसते का?
दाताला पण लाग. घ्या घ्या लगेच, घ्या लगेच, घे, घे.
बॅग भरा, बॅग भरा. घ्या तुम्ही लावा.
बॅग भरा.
बॅग भर, बॅग भर.
बॅग भरा त्याची.
साबुदाणे बॅग भर.
बॅग भरा.
घे हळदी कुंकू. रडतस नको, गप गप.
चाललो मी चाललो.
बॅग भरणी चालू, बॅग भरणी.
ये वडणी घे.
बहिणीच्या जागेवर चाललंय.
चला, दोन बॅग आपल्या तयार आहेत जायला. युक्ताच्या दोन्ही सेम आले मग युक्ता आणि कुठली माणसाची सांग.
पण युक्ता द्यायची मोठी पाहिजे आता तेवढे लांब. मानसी द्यायची आहे.
आहे धागा ही धागावाली मानसीची आहे आणि ही युक्ताची आहे काय?
ही माझी आहे.
आता काय?
दुर्वेश, बॅकग्राऊंड साऊंड असेल तर बरं वाटेल तुझा. तुझा नाही नाही नाही, तो नाही. सासरला.
सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी घेतली.
घे ए घेतली घेतली.
घेतली माहेरची साडी.
दुर्वेश, दुसरा कुठला तरी गाणं बॅकग्राऊंड साऊंडला.
आता मी गाणीच विसरलोय.
अबे बोल ना गाणं, सर्च मार पटकन.
सर्च मार पटकन, तो होऊन जाईल अख्खी बॅग भरून.
बॅग भरली.
बॅग भरून झाली यार. किती वर्ष आपण सोबत होतो.
एक बॅग मध्ये कायच लिहिलंय.
तुमची मला आठवण येईल. रडवाचा विषय ना आहे.
आठवणी कशा न्यायच्या?
आठवणी आता काय आपल्या ज्या आहेत त्या आहेत, आपल्या मनातच आहेत. सर्वात जास्त आठवण कोणची येईल, मम्मीची का पप्पाची? मानसी?
दोघांची पण.
हा?
दोघांची पण.
पटकन दिवस कसं गेलं समजलंच नाही. लग्न आला जवळ, साखरपुडा झाला, लहानाचे मोठे झालो. काय आता करायचा?
संदल.
खाणे खायचं, गप्पा बसायचा.
पण सर्वात रडायला
आज जायचाच होता, आज उद्या जायचाच होता, पण थोडा
जरा थांबायला पाहिजे होता काय?
किती अजून मी दोन वर्ष सत्तावीस झाले.
अजून किती थांबू? बस तीन वर्ष थर्टी झाला.
असू दे घ्या.
नाही नाही आणि कधी ना कधी करायचंच होता ना मग.
आज ना उद्या जायचंच असते.
ठीक आहे, केला झाला, चला.
ठीक आहे, पण युक्ताचा मला जाम वाईट वाटते, तू तरी जवळ आहेस, युक्ता तर जाम लांब गेली.
पण ते
तिलाच जायचं होता लांब. मी नाही इथे थांबणार, मी लांब जाईन.
आता काय करायचं?
मी नाही इथे थांबणार, मी लांब जाईन. आणि सगळ्यात जास्त तीच सगळ्यांना मिस करेल, कारण ती ऍक्च्युअल मध्ये लांब गेलेली असेल. सहजपणे उठून नाही येऊ शकत ती.
आणि इथं काय रोज हाय बघते तर इथं घरात आहे.
मी तर बाबा हाय, आठवण आली आलो. नसेल काम धंदा तरी पण येऊन इथं बस.
काय
आधीच सांगते.
असू दे घ्या.
हे पण अजून रिव्हील नाही केलाय कोणला कोणची जास्त आठवण येईल.
कुठली?
ह्याला ब्लँकेट ठेवायचं आहे.
मम्मी पप्पाची कोणची काय?
अ, मा- माणसाला विचार, दोघांची बोलली. तुझी, तुला पप्पाची आठवण येईल आणि भावा द- दुर्वेश का श्रेयश?
बरोबर.
मिनिटात ती वेगळी आहे, ती वाढवायची आहे.
दुर्वेश का श्रेयश?
मला
मला श्रेयसची येईल,
तुला श्रेयश येईल, श्रेयसची तुला.
छयशची.
मला श्रेयसची.
दुर्वेशची पण येईल. आमचं भांडण झालंय म्हणून मी सगळ्यांना सांगते. भांडण दुर्वेशी येईल, मी सांगते, दुर्वेशी येईल.
भांडण झाल्यामुळे तिने पहिलं श्रेयसचं नाव घेतलं, नाही तर दुर्वेशच घेतला. नाही, मला श्रेयस येईल. भांडायला कोण नसेल ना तिथं. ठेवलं बस झाला, ठेव कोणते ले कान पकवलेस.
चला, तुला
असं दरवाजा चालू नाही, हिची कमी अरे ही जवळ आहे ना.
युक्ताची आठवण येईल.
हे काय भिंत
हम्म.
आठवण आली की
तुला कोणची आठवण येईल?
नाही, युक्ताने जास्त दुर्वेशला
सांगितलं मगाशी.
मगाशी ना, आता नवीन नाही सांग.
लाडवलेला. मी मला लाडवला नाही, पण मला श्रेयसची जास्त आठवण.
का कधी कधी मुलं
दोघींची दोघींची आठवण येईल. खुशी तुला दोघींची आठवण.
मा- नंतर तिकडे भांडण गेली की यायला नाही श्रेयशी पाहिजे, त्याला हेल्प पाहिजे.
कारण का सांग, कारण का सांग. मी कधी पण घरात आलो का ते दोघींना शोधत असते, त्याला शोधत असते.
तुला सांग
असं आहे काय?
त्यांची दोघींची येईलच मला.
माझी माझी असते गप. यो बोलली ना.
काय आता मला पण दोघींची आठवण येईल आणि मानसीची जर कमी येईल, युक्ताची जास्त येईल, कारण का युक्ता थोडी लांब आहे, ही नेहमी जवळ असेल आपले.
अरे ती जवळ राहते म्हणून तू. अरे जवळ,
जवळ राहते म्हणून का असं असते थोडी.
हा मग जवळ असेल.
हा जवळ राहते म्हणून.
रिद्धीला विचार, रिद्धी तुला कोणची आठवण येईल?
दिदी पण
पण जा- जास्ती जास्ती
झाला, कोण पण सांगल तेच.
झाला का सांग.
अरे लांब जाईल याचा नाही, इमोशन सांगा ना. लांब जाईल म्हणून तिची जास्त
इमोशन तिथं थोडाफार हे होते, उन्नीस बीस होते तिकडं. लांबचा जो लांबचा आहे ती आता कधीच्या काली येईल.
बरं मी ते सांगते मानसी जाईल.
आणि तू सांग, सहा सात तास प्रवास करून इथे यायला काय, तू काय सहा मिनिटांनी येशील इकडं,
आओ जाओ नसेल
सहा मिनिटं पण चिखल बोललो.
टुमकन गाडीवर बसून येशील.
पाच मिनिटात,
बघूया चला आता कसा काय होतंय. कार्य आपलं मस्त झालं पाहिजे बस.
पाच मिनिटं सहा.
शेताशी चालत गेली तर येईल.
तयारी सुद्धा झालेली आहे.
तू काल्या शर्टाला किती खर्च केला?
आज आज चून धुवायचा आहेत ना?
सतराशे रुपये नुसता कपडा आणलास.
चून धुवायला चाललोय,
नीट करा, नीट करा, चूल धुवायचा आहे.
चून धुवायचं आहे. हा
आता जाऊ नको, येताना घे.
हाय
पहिले फिरला येऊ.
होय, हाताने देऊ ना.
ए हाय करा, हाय करा.
हाय करा.
हाय.
त्यांची पायली दे.
दोन बस
पाहिली जर तिच्या हातात दोघींचे.
पायली नाही टाकत ना.
हा
हाताने टाकतस.
हाताने आता पाच हाताने पाच पाच टाकते युक्ता, थांब जरा.
आता नको. हे बघ, हे घे, हे घे.
डायरेक्टर बसल्या खुर्चीत.
तुम्ही गाईड करायला मावशी, मावशी गाईड करते. काय काय करायचं आहे बोला.
गाईड मध्ये मध्ये कॉमेडी पण करते.
झालं, घ्या आता, काय झालं.
चला आता
एकोणीस वय.
सर्व तांदूळ आपल्याला धुवायला न्यावं लागते ना, विहिरीवर जावं ना आपण.
ए, तांदूळाच्या गोणीच घ्या.
ए काय करता मम्मी?
हाय, जवळा जवळा ए बाय, हो जवळा घे, दाखव त्याला.
हाय कर मावशी फक्त. हा साफ करता हो?
हो, साफ करतोय.
साफ करता. डीजे बीडीजे विहिरीवर जवळ येतच ना तू?
वांगा जाऊ. हो.
अं, सांगायला मावशी सगळं सांगणार आहे, आपल्याला गाईड करणार आहे.
हा.
मध्ये मध्ये कॉमेडी पण झाली पाहिजे आपली.
हो, कॉमेडी पण होईल, टेन्शन नो टेन्शन.
ओके. इकडे काय चाललंय? काय चाललंय? चहा चाललाय, चहा.
धुवायला येतील त्यांना चहा.
बरोबर आहे.
अरे पाणी दे दादा, दादा बोलते.
युक्ता, तुझं काय चाललंय?
नाही, दूध पिते.
बरं आहे. राहो आठ दिवस घरी.
घरातच आहे हो. नाही तर बोलले मी चालले हो.
हा, ते- डान्स प्रॅक्टिसला, हा, डान्सला चाललंय.
आणि डान्सला चालले आम्ही. चालले आहेत ना माझ्या लग्नाच्या दिवशी. ही जाते की नाही काय माहिती.
कुठं? जाय मेंटलाइज काय जायला हा. जा, जाऊन देईल कोण तुला? आणि गेलीस तर गेटान परत घेऊन घेणार नाही तुला.
दिल्लीला.
दिल्लीचा मिस झाला नाही जा. असं ते दिल्ली बघितली असती पण जाऊन दे चल. समजलं ना? म्हणजे म्हणजे आयुष्यातलं काय गेला असं विचार नको करू. दिल्लीला नाही गेलीस तर एक चांगलीच गोष्ट आहे. हे दिल्ली आहे ना दिल्ली, बाबा बाबा दिल्लीला नाही गेल्यास बरं. मी आयुष्यात परत कधी दिल्लीला नाही जाणार. गेलतो एकदा कटकटी दिल्ली. मग मग तू पण गेलतीस ना? दिल्ली आवडली तुला? दिल्ली अजिबात नाही. दिल्ली अख्खी मला एवढा मी बहुतेक माझा पूर्ण भारत झालेला आहे पण दिल्ली नकोच. दिल्ली आणि जर कनेक्टेड फ्लाईट असली ना, कनेक्टेड फ्लाईट, तर दिल्लीला उतरायचा गप, एअरपोर्टवरच थांबायचा, दुसऱ्या दिवशी रात्र पण तिथंच काढायची आणि डायरेक्ट दुसऱ्या फ्लाईटने जायचा.
आंब्याचं टाला लागल कुठं आहे पहिले.
यो आंब्याचा हे पाला कशाला टाकला याच्यात?
याच्यात ते धुवायला जायला न्यायला लागते.
आंब्याचा पाला टाकूनच न्यायला लागतं.
न्यायला लागते, तसं नेत नाही. हे जुने राजांची टिपरी आहे पाहिली, जुने लोकांची, पहिले नाही पहिले लोकांची.
म्हणजे तांदूळ हे करायला, मापाला, मापाला तांदूळ मोजायला.
पहिली ही असायची पायली बोलतात याला.
याला काय बोलतात?
पायली.
पायली. चला चला निघूया विहिरीवरती जायला.
चला चला निघूया.
हिला किती घाई आहे बघा.
मी नाही येऊ शकत.
नाही तर मी हळदीत माकवली असते सगळी.
हो काय, पण आता तो काम या करतील दोघे जणी ना. चला
Tata bye bye.
चला, आपल्या गावातल्या विहिरीजवळ आलो आपण आणि आता काय करतायत ते बघूया. मामी साडी चिखलात गेली वाटतं ती बघ.
ए ए हो हाय तुम्ही त्याच्या.
टोपल्या आहेत बघा. मामीची साडी माकलेली दिसते. जागा साफ करतायत.
काढा आता. पाड, ती बाई, बघ.
मा- मानसी ते आज
असं लांबचे लांब पाड. टोपल्या ठेवायचे आपल्याला. हा, काढ, लांबचे लांब दिसते काढलं ते चालते ना. काय थांब थांब थांब, नको घे, हा, तिथनं घे. घेतला घेतला.
थांब, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे. तो नालाच आहे काय? विहिरीत तरी बराच पाणी आहे.
थांबा थांबा, वरतून नको, थांबा. त्याच्या बरोबर बस झालं, बस, जास्त नको भरू. त्यासाठी. हो हो, घरांचं आहे त्यांचे, शेताचं आहे वहिनी.
हे घ्या बाय.
अंतावणी संत शेताचं.
शेतावरच आहेत काय?
हा, शेताचे तांदूळ आहेत.
बाबा.
मामीच्या घरचे आहेत.
हा, घरचे घरचे तांदूळ आहेत.
ए घे ए.
तसं नाही घे, तसं नाही घे. दे टोपल्या घे, थांब.
थांब थांब, विहिरीवर ठेव. हा, विहिरीवर टाक. ते ठेव खोबरा गुळ.
विहिरीचा मान करतो काय आपण?
हो, विहिरीचा मान.
विहिरीचा मान.
विहिरीला मान.
ए, हे हलत द्यासा, हसता हलत द्यासा.
खाली तिथं घ्या, तिथं घ्या.
दे मला बायकांना.
मावशी, आपण हे काय करतो?
हं?
काय करतो आपण?
हे आता चून धुतो, हळद कुंकू देतो, मान देतो आम्ही.
हा, म्हणजे ते
विहिरीला मान, याला चुनाला मान, हा टोपल्यांना मान.
असं आहे, असं
नंतर बाया पोरींना आता मान देते हल्ली.
असं.
बायकांना पोरींना तुला पण मान मिळेल, घाबरू नको.
बाजूलाच नाही.
तरी कशाला तिच्या हलत लावली. असं मान बस.
मावशीच्या मावशीचा मान केला. ए, जास्त नको लगू हं.
थोडीशीच लावलंय.
या करवल्या तयारच आहेत हालत घेऊन.
हो, आता हात
खपलीस खुशी, खपलीस तू.
पडत राहिलीस तर कापला.
हो, आया आया, करवलं करवलं ना माकवा हे जाम.
तिला नको हलत लावतीन तर लावतीन, मी चानच घेते. माझी कधी ते बस मान डोकरीला का लावता? डोकरीला लावायचं यंग कोण बोलाल? यंग हाय डोकरी आहे की
आता बरोबर दिसते.
हा? या घाबरतात हल्दीला. राजा दोन बोटा घे. बायको लावली पवते, थांब तुझे.
<laughs> चला, हाय.
हा मामा रंगण ठेवता आवरी लावून जाऊन दे.
काय रे मावशी, तुझ्या तूच लावतस का सारवतस, काय करतस?
काही पोरी लावीत नाही, मग मीच सारवतोय.
<laughs> बरे दिसतस.
बरी दिसतय. हाय.
हाय. कोण? ए घे घे. असू दे, माकवा भाऊस आहे, भाऊस आहे, माकवा. हम्म माकवा. हा, माकवा. बाकीच आपण. हा हा, डोळ्यात नका. त्याला त्याला ए जा, याला सोडा, चला त्याच्यावर सगळ्याही माकवाचं. ए लंबू, ए लंबू, खाली उतर, खाली उतर, चल खाली घे याला, माकवा माकवा याला. हा माकवा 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 याला. हा माकवा. हा हा हा.
कार्ड आहे कार्ड.
हँडसम लावली.
मावशी चिचकार जास्त.
मावशी आमची गाईड आहे काय मावशी? आता चहाची वेळ झालेली आहे, चहा पितात सर्वजणी.
आकान बिकान नको टाकून बस.
ए मम्मी पडती. मम्मीला तुम्ही थांबवा ना, तुम्ही थांबवा. घ्या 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 त्याला घ्या.
ए थांब, चष्मा चष्मा घे, चष्मा घे राजा.
मम्मी अरे लागल. स्वतःच्या सुनसलाच भिजवली. मम्मी आमची अशीच मस्त्या करत असते.
चष्मा, माझा चष्मा.
चष्मा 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 आत्या, चष्मा मी वाचवलाय, मला नको भिजवू, चष्मा माझीच आहे. मी वाचवलाय, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
आ, बस मम्मी चल. ठीक आहे, घ्या दोघे एकत्र बसा चला.
तिला खुर्ची आणायची ना.
आधी लावू तर दे माझे, नंतर तिला बस.
नाही, दोघींना घ्या, दोघींना
दोन खुर्ची आणण्याचा बजेट नाही आपला.
बायकांना दिला ना तिकडं.
तिथंच दिला.
नाही, सगळ्यांना देतो ठेवलं ते गेलं त्यांचं.
हे पण माझा आता थोपाड झालायला लागलाय,
सगळ्यांना दिलं.
माझा अजिबात नाही झालं.
माझं झालायला लागलाय आता.
तुझं कशाला?
रिॲक्शन होतं, रिॲक्शन.
पाणी उरवाला.
आया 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 आया, नाकान गेला.
ही डोळ्यान गेला, डोळ्यान रास गेला.
साफ करते मी, डोळ्यात गेले तर साफ करते मी.
आया आया आया.
तिने आता तोंड धुतलेला, दाताला पण लागली.
चिकनी दिसते, चिकनी दिसते काय?
भिजवा.
ए, नको, अरे मम्मी नको भिजवायला, अरे आंघोळ करायला लागल. अरे मम्मी सगळा भिजवला, आंघोळ करायला लागल.
चल ना आता.
ए,
ए शिर्या कुठे आहे, शिर्या?
तो कलर लावतोय.
नाना आला का इथे भिजवा.
मला भिजवायला, मला भिजवायला.
गॅसवर दूध तापलंय का बघ, तिला बोल, माणसाला बोल, तिला बोल,
यांची फुल प्लॅनिंग झाली, यांची फुल प्लॅनिंग झाली आमच्या वहिनीला भिजवायची.
माणसाला बोलू घरात जा आणि बाहेर बघ, पाणी बघते.
बिचारीला एकदम शाणी पोर आहे, तिला गंडवताना ताई.
साधी बिचारी माझी भोली बायको ती आली.
फुल ऍक्टिंग चालू आहे इथं, पण आमची वहिनी काय बाहेर येत नाही.
नाही नाही बघ, काय नाही या.
दे दे, तो तो डबा दे.
नाही तू ये, नाही ते तो नाही नाही डब्यात नाही ना ते.
मजा पहिला पहिला मजा पहिला
अरे ते उलटा कर, उलटा करून दाखव डबा. नाही नाही रिकामा ये. नाही तू ये.
जा लवकर.
भिजवायला नाही तर तो.
फुल प्लॅनिंग मध्ये आहे हा. तिला बिचारीला भिजवायला.
काय तुम्ही नंतर भिजवा आम्हाला जाऊ दे. तुम्हाला नाही भिजवणार, तुम्हाला नाही भिजवणार.
आस्ती माझी पडते
तिला सुक्या सुक्याने भिजवली. अय्या
मम्मी, पडती ना रे.
अय्या.
थंडी लवकर तर घरात पाणी उरवी बाईला सांगते ये लवकर.
चल
राग आला तर घरात पाणी उरवी, लवकर बाहेर ये लवकर.
मला धुवाचत नाही,
ए घसाला लागल.
उसाला येईन मी पण याला भिजवीन मग कसं आहे.
मला धुवाचत नाही.
नाही नाही नाही, चल आमच्या घरात सगळा पिवला होईल.
ऐ, उतर. ए तोंड धुस, तोंड धुशेश.
ए आंघोळ नाही केली मी घर.
मग कर, आंघोळ नाही केली आता कर.
इथं दे.
माझं काम झालं का नंतर भिजव.
इथे इथे नाही, इथे इथे दोन मिनिटं इथे सांग हो, तिला.
मला शपथ सांगते तुला. ती बोलली मला भिजू नको, ताप येईल तिला. ए तू आई ते भिजवताना मला बघ, त्या मला भिजवतान यांना आल्यावर मार तू.
अरे दुर्वेश याला खेच ये ना.
घरात नको.
तेज तेज
टाकी ती
बिचाऱ्याच्या अंगावर संडासातल्या टाकीतलं पाणी उडवलं.
जा आता लवकर आंघोळ कर जा.
घ्या घ्या लगेच, घ्या लगेच दुर्वेश घे.
ए, भिजवा! इकडे इकडे इकडे.
मोबाईल नाही. किती उशीर रूम मध्ये थांबलेली आतमध्ये.
आया आया बेकार.
स्पंज बॉब आणि Sponge girl.
दुर्वेश घे आता ती त्याच्याशी भिजव तिला.
ये मस्त.
हा हा, यो बघ दाखवासाठी कॅमेरा दाखवासाठी बघा काय चाललंय आता. मम्मी हे बघ, मी काय बोलतो, पण भिजवतात का?
मजा मस्ती, मजा मस्ती, असं काय नाही, एक एन्जॉयमेंट.
मजा म्हणून एन्जॉयमेंट मध्ये चला आता एन्जॉयमेंट अशीच एन्जॉयमेंट आता कंटिन्यू राहा पुढच्या ब्लॉग पर्यंत, कारण का अशीच एन्जॉयमेंट आमची तर राहत रे.
बाकी ठिकाणी नाही कोण भिजवत.
ए तुम्ही कोणासाठी आणला? आणि स्वतः नवरी, छोटी नवरी आपली कॅमेरा घेऊन आहे. युक्ता पाटील दाखवासाठी एक फिरव कॅमेरा. हा युक्ता आहे बघ, अशी कॅमेरा घेऊन आहे. चला त्यांना भिजू शकत नाही आपण, त्यांना आपण नंतर हल्दीची वेळी माकू. सर्व आता बायका कोलीन साफ करतायत त्या बघा.
करताना इथं माझं वांद केले नाही, सगळं चालायला लागलाय.
हे सर्व चालू होता चून धुवाचा कार्यक्रम आणि नेमकंच नल आला. सगळ्या बायकांचं म्हणजे जीव नल आल्यावर सगळ्या गायब.
युक्ता मानसीच्या हल्दीला या सगळ्यांनी. तेवीस तारखेला वडे करायचे, चोवीस ला मांडव, पंचवीस ला एक लग्न मानसीचं, सव्वीस ला लग्न युक्ताचं, सगळ्यांनी यायचं.
आणि सव्वीस तारखेला आम्ही युक्ताची युक्ताची वरात घेऊन गावी जाणार आहे. ते दोन दिवस तिकडे असू आम्ही.
ड्रॉइंग चालू आहे, ड्रॉइंग आर्टिस्ट श्रेयश पाटील, ज्याला काहीच येत नाही तरी पण तो घेऊन बसलाय ब्रश हातात.
कोण काय हळद लावली तुझे? माऊचं लग्न आहे.
हा मी आता कलर लावतो.
नको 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 रे. ए तो आला, तक्षू आला, आता तक्षू आला. ए ये ये लवकर ये.
अय्या, ती कोण आली? कोण आहे मी? कोण आहे मी?
हो हळद हळद हळद.
ट्युशनच्या पोरांचे बिचाऱ्यांचे लावा तक्कीच्या कुठे आहे हळद तिकडे आहे, तिकडे घ्या त्याला.
आमची भाड आमची भाडोत्री आमची ते ते दाखवला ते नाही लावून ना त्याला बोलते.
जा मामीकडे जा.
तुम्ही काढताव ना?
ए तक्षू,
पहिला काढायचो मी,
आया
माऊचं लग्न, माऊचं लग्न.
पहिला काढायचो हो.
थांब थांब, पुसतय.
थांब थांब थांब, डोळ्यात घेशील.
थांब,
माऊच्या लग्न.
आया बिचाऱ्याला नको ना ना ना, पुसा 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 पुसला हा पुसला पुसला
नको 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 नको, थोडा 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 बस, साफ झाला साफ. हो नको नको.
पुसला. ओतो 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 आईकडे जा.
हो हो नको, वेगळा चेहरा वेगळा आहे ना.
कोणच्या कोणच्या हालत दुसऱ्याच्या इथं नाही. चल माझ्याकडे ये मग.
हळद हळद बाबा बाबाकडे चला.
चला झाला.
चला झाला. अशीच माझ्या मस्ती चालू राहील. चॅनलवर कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. अजून काय दुर्वेश काय बोलायचं असेल तर?
पाठ करून आलास का एवढे फास्ट फास्ट बोलतोस तर?
आता सवय झाली ना, सवय झाली आता मला.
रोजचा काम आहे त्याचा तो.
चला अशाच आपण नवीन नवीन परंपरा सर्व काही आपल्या हल्दी वगैरेच्या लग्नापासूनच्या सर्व एंडिंग पर्यंत रडारडीपर्यंत सर्व कार्यक्रम तुम्हाला दाखवीन. रडारडी पण दाखवीन यांची. बघूयात. अरे बस झाली तिला किती भिजवायची. चला हा ब्लॉग मी कुठे एंड करेन मला काय माहिती नाही. बघू इथं एंड केला तर इथं पण एंड करू शकते, कारण का ही माझ्या मस्ती आणि प्रॉपर सोला दाखवीन मी. चला बाय बाय.
बाय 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 करा, बाय.